आज भारतातलं रेल्वे जाळं संपूर्ण जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि यामध्ये ब्रिटिशांचं खूप मोठं योगदान आहे. ब्रिटिशांनी भारतात रेल्वेची सुरुवात केली, पण तिचा खरा विकास आणि विस्तार हा भारतीयांनीच केला. आज भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यात रेल्वे जाळं पोहोचलंय आणि जवळपास प्रत्येक छोट्या मोठ्या गावांना, शहरांना रेल्वेने जोडलेलं आहे. पण तुम्हाला माहितीये का की भारतातलं सर्वात शेवटचं रेल्वे स्टेशन कोणतं आहे, जिथून भारताची सीमा संपते आणि इतर देशाची सीमा सुरू होते? ते अनोखं स्टेशन नेमकं आहे तरी कुठे? भारताच्या या शेवटच्या रेल्वे स्टेशनबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मंडळी, आजच्या घडीला भारतात नवीन जुनी अशी जवळपास साठ हजार रेल्वे स्टेशन्स आहेत. त्यात आजही अनेक ठिकाणी ब्रिटिशकालीन स्टेशन्स अगदी सुस्थितीत आहेत. या ब्रिटिशकालीन रेल्वे स्थानकांना एक खास आणि मोठा इतिहास आहे. बऱ्याच ब्रिटिशकालीन स्थानकांचा काळानुसार कायापालट केला गेला, तर काही आजही त्या काळाच्या भव्यतेला जपून आहेत. असंच एक अनोखं आणि मोठा इतिहास लाभलेलं रेल्वे स्टेशन म्हणजे Singhabad. देशातील सर्वात जुन्या आणि ऐतिहासिक रेल्वे स्थानकांपैकी एक स्थानक म्हणून Singhabad रेल्वे स्थानकाचं नाव विशेष करून घेण्यात येतं. हे स्टेशन आजही तसंच आहे जसं इंग्रज सोडून गेले होते. आणि याबद्दल एक विशेष गोष्ट म्हणजे हे भारतातलं शेवटचं स्टेशन आहे. Singhabad Railway station बांगलादेशच्या सीमेच्या अगदी जवळ आहे. हे स्टेशन पश्चिम बंगालच्या मालदा या जिल्ह्यात येतं. भारत आणि बांगलादेश या दोन देशांदरम्यान रेल्वेच्या कनेक्टिव्हिटीसाठी या रेल्वे स्थानकाचा वापर केला जातो. मात्र हे स्थानक फक्त माल वाहतुकीसाठीच वापरलं जातं. इथून पॅसेंजर ट्रेन जात नाही. या स्टेशनपासून बांगलादेश अवघ्या काही किलोमीटरवर आहे, म्हणून इतक्या जवळ असलेल्या देशात लोक पायी फिरायला जातात. Singhabad हे खूप छोटं रेल्वे स्थानक आहे. तिथे फारशी हालचाल नसते, कारण या रेल्वे स्थानकावर प्रवाशांची वर्दळ कमी आणि मालगाड्या जास्त असतात. भारत आणि बांगलादेश यांच्यातील व्यापार आणि वाहतूक सुलभ करण्यासाठी एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीला या स्टेशनची स्थापना करण्यात आली. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी या स्थानकाला खूप महत्त्व होतं. तेव्हा हे स्थानक कोलकाता आणि ढाका या दोन मोठ्या शहरांमधील मुख्य संपर्क स्थळ होतं. मात्र स्वातंत्र्यानंतर या स्टेशनकडे दुर्लक्ष झालं. पूर्व बंगाल पाकिस्तान झाल्यामुळे हा मार्ग अव्यवस्थित झाला. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत आणि पाकिस्तान युद्धानंतर त्याचा वापर आणखी कमी झाला. आता या मार्गाचा वापर मालगाड्यांद्वारे भारतातून बांगलादेशात माल पाठवण्यासाठी केला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर अनेक गोष्टी बदलल्या. एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेश या नव्या देशाची निर्मिती झाली, ज्यामुळे राजकीय समीकरणं बदलली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झालेल्या एका करारानुसार या स्टेशनवरून फक्त मालगाडी नेण्याची परवानगी देण्यात आली आणि त्यानंतर सर्व प्रवासी वाहतूक बंद झाली. मात्र काळानुसार झालेले बदल पाहता दोन हजार अकरा साली पुन्हा एक करार झाला आणि इथून आता नेपाळसाठी सुद्धा ट्रेन जातात. त्यामुळे Singhabad स्टेशनचं राजकीय महत्त्व पुन्हा वाढलं. Singhabad Railway station हे ब्रिटिश काळात बांधलं गेलं. हा रेल्वे मार्ग आसाम बंगाल रेल्वे प्रणालीचा एक महत्त्वाचा भाग होता, जो चहा, ताग आणि इतर कृषी उत्पादनांच्या वाहतुकीसाठी वापरला जात होता.
या स्टेशनवर भारताचे शेवटचे स्टेशन असा बोर्ड लावण्यात आलाय. इथे असलेले सिग्नल, संपर्काची, दळणवळणाची आणि स्टेशनशी संबंधित सर्व उपकरणं, फोन आणि तिकीट आजही ब्रिटिश काळाप्रमाणेच आहेत. इथे सिग्नलसाठी हातानेच गिअर टाकण्याचं काम केलं जातं. विशेष म्हणजे इथे कोणतीही प्रवासी ट्रेन थांबत नसल्याने इथलं तिकीट काउंटर नेहमीच बंद असतं. इथून प्रवासी प्रवास करत नसले तरी Singhabad हे तीन देशांना जोडणारं अत्यंत महत्त्वाचं स्टेशन आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.